नमस्कार फ्रेंड्स, मी प्रियंका, प्रियंका किचन्समध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कपकेक. कपकेक बनवण्यासाठी कप्स तुम्ही घरचे यूज करा किंवा हे असे जे चहाचे असतात तेही तुम्ही यूज करू शकता. अगदी कमी वेळेत आणि कमी सामानात छान टेस्टी असे हे आपले कपकेक्स बनवू शकतो आपण. माझ्या मुलांची चार पाच दिवसापासूनची डिमांड होती की आई कपकेक बनव, कपकेक बनव, म्हणून मी आज ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर पण करत आहे आणि बनवत पण आहे. तर त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे मी. ज्या वाटीने किंवा जे माप तुम्ही घेतलं आहे पिठासाठी तेच माप सगळं मेजरमेंट ठेवायचं आहे. मी ह्या वाट्या सेम आहेत त्या तुम्हाला सांगते. या वाटीत एक वाटी मैदा, पाव वाटी तेल घेतलेलं आहे, पाव वाटी आणि दोन चमचे वरती. तुम्ही तेल घ्या किंवा तूप घ्या, सॉरी मी तूप घेतलेलं आहे, तुम्ही काही घेऊ शकता. तेल घ्या किंवा तूप घ्या किंवा बटर घ्या, मेल्ट करून चालेल. हे मेल्ट केलेलं तूप आहे. दूध आहे अर्धी वाटी, अर्धी वाटी मी यूज करणार नाही, दोन चमचे मी यातलं ठेवणार आहे, लागलंच तर यूज करेन. अर्धी वाटी साखर आहे, मी यात अंदाजे घेतलेले आहेत, दहा कप घेतलेले आहेत, छोटे छोटे आहेत म्हणून, जर मोठे असतील तर दोन चार बस होतील. इथं मी व्हॅनिला इसेन्स घेतलेला नाही, पायनॅपल इसेन्स घेतलेला आहे. तुम्ही व्हॅनिला इसेन्स पण यूज करू शकता. हे कुठल्याही ग्रोसरीच्या शॉपमध्ये तुम्हाला भेटून जाईल. यात आहे माझा बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर. वरती लावण्यासाठी मी घेतलेला आहे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, काजूचे तुकडे घेतलेले आहेत आणि मनुके. तुम्ही याऐवजी टुटी फुटी जी असते ते यूज करू शकता किंवा असंच प्लेनसुद्धा बनवू शकता. चला तर मग आता बनवायला सुरू करूया. एक मी भांडं घेते, एक भांडं घेतलेलं आहे आणि एक चाळण, ही चाळणी घेतलेली आहे. कुठेही भेटून जाते आपल्याला भांड्याच्या दुकानात. तर हा मैदा मी अगोदर या चाळणीने चाळून घेते. फारसं वेळ काही लागणार नाही, अगदी मस्त घरच्या घरी आपण जेव्हा बनवायचं तेव्हा बनवू शकता. खूप सोपी पद्धत आहे, काही यात झंझट वगैरे काहीच नाही. तर या चाळणीने मी मैदा चाळलेला आहे, सोबतच साखरसुद्धा यात ॲड करते मी.
साखर पण याला असंच चाळून घेणार आहे, जेणेकरून यातल्या ज्या गाठी असतील, जे काही हार्डपणा असेल यात, तर तो निघून जाईल आणि एकदम मोकळा मोकळा असं होईल. यासाठी हे चाळून घेते मी. जर असंच टाकलात तर त्यातली गाठी विरघळणार नाही. आता साखरेमध्ये अशा गाठी असतात तर एकदम मस लगेचच विरघळणार नाहीत, म्हणून ही चाळून घेतलेलं आहे. चाळून घेतल्यानंतर हे बघा असं सुटं सुटं होतं, म्हणून चाळ चाळायचं, बाकी काहीच नाही. आता यात जाणार आहे आपलं लगेचच मी एक चम्मच बेकिंग सोडा आहे, सॉरी बेकिंग पावडर आहे एक चम्मच, हे बघा, आणि अर्धा चम्मच आपला जो खायचा सोडा किंवा बेकिंग सोडा जो म्हणतात तो आहे. याला पण मी गाळून घेते याच्यासोबत. सोबतच आपण जे पायनॅपल इसेन्स घेतलेलं आहे ते घालणार आहोत. तुम्ही व्हॅनिला इसेन्स पण यूज करू शकता किंवा तुम्हाला कुठलं आणखीन फ्लेवर आवडत असेल तर तेही यूज करू शकता. असं काही नाही की हेच वापरावं म्हणून. सपाट चमचा पायनॅपल इसेन्स आहे, सपाट ते पाव चमचे, जास्त पण लागणार नाही. यात जाईल आता आपलं हे तूप आणि सोबतच दूध. दूध मी दोन चमचे साईडला ठेवते, अगोदर याला मिक्स करून घेते छानपैकी. याला छान असं फेटून घ्यायचं आहे. जर असं होत नसेल, आता हे सगळंच दूध मी यूज करते. अर्धी वाटी दूध यूज केलेलं आहे. याला हवं असेल तर तुम्ही एका मिक्सरच्या जारमधून पण काढू शकता. छान असं मिक्स होईल हे सगळं. मी एक भांडं घेते मिक्सरचं आणि त्यामधून हे वाटून घेते, म्हणजे यात कुठलीच गाठ राहणार नाही आणि छानपैकी हे मिक्स होईल. हे सगळं जे करताय तोपर्यंत मी एक भा कढई किंवा जे कुठलंही भांडं घ्या तुम्ही, ते भांडं घ्या आणि त्याला खाली मीठ टाकून, जर तुमच्याकडे गोल जाळी असेल तर गोल जाळी ठेवा, नसेल तर एक प्लेट ठेवा खाली. मी दाखवते तुम्हाला.
ते साईडलाच ठेवलेलं आहे मी गॅस ऑन करून. आता याला मी वाटून घेते आणि ते भांडं गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. हे बघा, एक पातेलं आहे माझं, आधीच बेक केलेलं होतं, त्यात हे मीठ टाकलेलं आहे. मीठ एक दोन वेळेस बेक केलं की हे असं होऊन जातं. ते मीठ न टाकता ठेवून परत बेक करण्यासाठी आपण यूज करू शकतो. त्यावरती मी एक प्लेट ठेवलेला आहे आणि आपले जे कप्स आहेत ते ठेवण्यासाठी हे पण प्लेट ठेवलेली आहे. हे बेक केलेलं आहे दोन चार दिवसाच्या आधी, त्यामुळं असंच मी हे ठेवते. आता गॅस ऑन करते आणि याच्यावरती एक झाकण ठेवून हे भांडं गरम होण्यासाठी ठेवते. तर आता हे मी मिक्सरमधून काढून घेतलेले आहे. छान असं आपलं हे एकजीव झालेलं आहे. थोडंसं लाईट इश्यू असल्यामुळं तरी मी आणखीन थोडंसं फेटून घेते. हे बघा, आधी कलर कसा होता आणि हे पीठ जे आहे किंवा जे बेक करायचं आहे बॅटर, त्याचा कलर हलकासा चेंज झालेला आहे आणि एकदम मस्त फुगलेला आहे. तर या हे जे ग्लास आहेत यात बटर पेपर वगैरे काहीच लावायची गरज नाही, सहज इझी होऊन जातं. तर या पूर्ण ग्लासमध्ये मी हे बॅटर जे आहे ते काढतीये, थोडं थोडं घालते. अर्धा अर्धा आपल्याला घालायचं आहे, म्हणजे हे फुलून पूर्ण टम होईल त्यासाठी. हे बघा, याला आता मी टॅप करणार आहे दोन वेळेस, म्हणजे छान हे बेक होईल. परत एक वेळेस दाखवते. दोन चमचे एका ग्लासमध्ये मी यूज करते प्रत्येकी भरून पूर्ण, असं अर्धे वगैरे काही नाही. तर याला थोडंसं टॅप करायचं आहे, म्हणजे हे सेट होईल व्यवस्थित. जर थोडा इश्यू येत असेल टॅप केल्यानंतर पण होत नसेल तर तुम्ही थोडंसं चमच्यानी करून घ्या. असं एक दोन वेळेस टॅप केल्यानंतर होऊन जाईल. तर असंच मी सगळ्या कप्समध्ये घालून घेणार आहे. टोटल मी दहा कप घेतले होते, सहा कप माझे फिलअप झालेले आहेत. तर हे टॅप मी यासाठी करते कारण जे खाली एअर पकडलं असेल तर ते एअर निघून जावं आणि मस्त आपला हा कपकेक बनावं म्हणून यासाठी टॅप केलेला आहे.
खालच्या साईडला कुठलाच एअर राहू नये म्हणून हे टॅप करून घेतलेलं आहे. तर याच्यावरती आता ड्रायफ्रूट्स तुम्हाला जेही टाकायचं आहे, टुटी फुटी वगैरे काही टाका तुम्ही, तुम्हाला जे आवडेल ते. तर मी यात थोडेसे मनुके आणि थोडंसं काजू ॲड करते आणि हे आता आपण बेक करायला ठेवूया. थोडेसे काजू पण ठेवून याला थोडंसं प्रेस करते म्हणजे हे बाहेर येणार नाहीत. छान असे आपले हे ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत. तुम्ही टुटी फुटी यूज करू शकता. चला तर मग आता आपण बेक करायला ठेवूया. हे भांडं ठेवलेलं होतं मी दहा मिनटं झाकण ठेवून, तर याला मी काढते आता आणि हे जे कप्स आहेत ते सगळे कप्स यात ठेवते. तर आता याला मी झाकण ठेवते आणि गॅस फ्लेम हाय करून वीस ते पंचवीस मिनिट याला आता आपण बेक करून घेऊ. त्यानंतर आपण याला ओपन करू. चला तर मग आपले वीस मिनिट झालेले आहेत, गॅस ऑफ करते मी. आता आपण बघूया. एक मी चाकू घेतलेला आहे. किती टम एकदम टम टम फुगून मस्त झालेले आहेत. ते आधीचं सॉस होतं त्यामुळं ते थोडंसं ब्लॅक ब्लॅक झालं आहे, कारण बेक करते वेळेस इतकं चालतं. आता याला आपण हे पूर्णपणे शिजलेत की नाही हे कसं बघायचं, एक मी ग्लासमध्ये डिप करते. हे बघा पूर्ण चाकू आपला स्वच्छ निघतोय, मस्त एकदम मस्त झालेले आहेत. तर याला आता मी साईडला काढून घेते. हलके हलके हाताने आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि थोडंसं याला मी थंड करून घेते. तुमच्याकडे जर क्रीम असेल, क्रीमची पण मी रेसिपी टाकणार आहे, घरच्या घरी बाजारसारखी क्रीम कशी बनवायची ते. जर क्रीम असेल तर यावरती क्रीमसुद्धा तुम्ही लेआउट करू शकता किंवा लावू शकता. तर आता हे मी बंद करून ठेवलेलं आहे. बघा तर असे आपले हे मस्तपैकी कपकेक तयार झालेले आहेत, एकदम सॉफ्ट स्पंजी. आणि याची जी म्हणजे आपण अर्धे अर्धे घातलो होतो, याचा जो फुगलेला फुगीरपणा बघूनच कळते की आपले किती छान आणि मस्त असे हे कपकेक झालेले आहेत. तर एक तुम्हाला मी काढून दाखवते, थोडंसं गरम आहे हे पण.
एक मिनिट, मी ह्याला काढून दाखवते आतून पण किती जाळीदार झालेलं आहे ते. तर एक मी याला ओपन करते, थोडंसं आपण याला कट मारून घेऊ. हे गरम आहे, याला चा चाकूच्या साहाय्याने थोडंसं हलका हलका असं साईडनी लूज करून घेऊ, म्हणजे हे पटकन निघेल आपलं. हे बघा, असं चाकूच्या साहाय्याने आपल्याला लूज करून घ्यायचं आहे. आणि याला मी अलगद असं काढते. वाव, किती छान मस्त झालेले आहेत. बघा आत पण किती स्पंज आलेला आहे, एकदम मस्त. गरम आहेत तरीसुद्धा किती छान झाल्या दिसत आहेत. तर अशा पद्धतीने बनवून पहा. आवडलं असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. एक छोटंसं आणखीन थोडंसं पुढं मी वाढवते. जर तुमच्याकडं असं हर्षीचं वगैरे चॉकलेट असेल तर यावरती तुम्ही असे लेअर टाकू शकता, किंवा क्रीम असेल तर क्रीम अप्लाय करा, चालेल तेही. पण हे थंड झाल्यानंतर करा, कारण चॉकलेट हे खाली येतात. तर असं करा किंवा साधंही सर्व केलं तरी चालेल. चला मग परत भेटू आपण पुढच्या रेसिपीसोबत.